व्यासपीठावर विराजमान झालेल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच सर्व शिक्षक वृंद, मॅडम आणि इतर कर्मचाऱ्यांचे मी सहर्ष स्वागत करते. माझे नाव स्नेहल पांडुरंग घुगे. मी इयत्ता 12 सायन्समध्ये शिकते. सर्वप्रथम मी या शाळेत जेव्हा आले 11वीला, तर मी या शाळेत पहिली होते 7वीला, पण मला माझ्या शिक्षकांनी तिकडच्या शाळेत नेले आणि त्यावेळेस लॉकडाऊन होता, त्यामुळे 8वी, 9वी, 10वी माझं शिक्षण केळीला झाले. त्यानंतर मी 11वीला या ठिकाणी ॲडमिशन घेतला आणि सर्वप्रथम मी ॲडमिशन झाले तेव्हा ॲडमिशन करायला सोयने सर होते आणि शाळा सुटायला पण 5च मिनिटं राहते, तरी त्यांनी माझं ॲडमिशन करून घेतला आणि त्यांचे मी आभार मानते, कारण त्यांच्यामुळे मला ॲडमिशन भेटलं. आणि त्यानंतर जेव्हा मी त्या शाळेत आले, सर्वप्रथम कोणतीच विद्यार्थिनी शाळेत आली नव्हती, मीच पहिले आले. सोयने सरच मला भेटले आणि त्यांनी मला शब्द दिले. एक शब्द 5 वेळा लिहायला लावला मला. म्हणे, तू दिवसभर हेच काम कर, एक शब्द 5 वेळा लिहून काढ. त्यानंतर एकच विद्यार्थिनी म्हणजे मालती, ती मला भेटली. त्यानंतर मशा सर आणि आर्टच्या मुली 12वीच्या आल्या आणि त्या मला म्हणे, सर, तिला आपल्या वर्गात बसायला घ्या. पण मशा सर म्हणे, नाही नाही, ती सायन्सची विद्यार्थिनी आपल्या वर्गात नाही घ्यायची. मग शेवटी मला 11वीच्याच वर्गात बसवलं त्यांनी. तसं मशा सर पण खूप चांगले. त्यांनी आमच्याकडून, आम्हाला वर्ग नव्हता, वर्ग साफ करून घेतला. आमचे शिक्षक तर फार, आम्ही झाडू पोछा घेऊन आमचे व्हिडिओ काढत होते, आम्ही वर्ग साफ केला. आणि आम्हाला बेंच पण नव्हत्या. मशा सरांनी डोकं लावून कुठून शोध लावला माहित नाही, आम्हाला बेंच उपलब्ध करून दिल्या आणि आम्हाला बसायला जागा करून दिली. आम्हाला फळा, बोर्ड सगळं त्यांनी उपलब्ध करून दिलं. तसेच आम्हाला शिकवायला फळा तर दिलाच दिला. आम्ही दुसऱ्या वर्गामधून डस्टर वगैरे, खडू बिडू सगळं घेऊन आलो आणि आम्ही काही कोणाला परत दिलं नाही. आता ते आमचं, ते आमचं. आम्हाला कोणी शिक्षक नव्हते, आम्हाला फक्त गायकवाड सर. त्यामुळे आम्हाला सगळ्यात आवडायचा बायोलॉजी, कारण ते आम्हाला बायोलॉजी शिकवायचे. आणि सर कंटाळा आला का चला ICT मध्ये, का चला लावा व्हिडिओ, का बघा व्हिडिओ, मग सर लावा, असं काही मग गाणं बिणं कधीतरी लावून द्यायचे आम्हाला, कॉमेडी कधीतरी लई कंटाळलो तर. त्यामुळे त्यांचं खूपच आभार. त्यानंतर आम्हाला गणित शिकवायला, मॅथ तर कोणीच घेत नव्हतं, मी एकटीच मॅथला होते. तरी खेडकर सर मला म्हणे, तुला एकटीलाच मॅथ शिकवायला लागेल. पण नंतर ना सर म्हणायला लागले की आता एकटीला कसं शिकवायचं? मग म्हणे, नवीन मुली आहेत ना, सगळ्या मॅथला टाकून द्यायच्या आणि बाकीच्या ब्युटी मल्टी राहून द्यायचे. पण नंतर ना ते शिकवायचे. पहिली पहिली टेस्ट झाली, त्याच्यानंतर आम्हाला गायकर सर आले मॅथला आणि ते शिकवायचे. ते भले इंग्रजी बोलायचे, आम्हाला तर काही कळायचंच नाही, पण आम्ही हा म्हणायचं नाही का. मग आता कळत नसते, आपण काय करायचं? आणि मग नंतर ते शिकवायचे, बाळा तुम्हाला समजतं ना? आम्ही हो म्हणायचं, पण पहिल्यांदा काही समजायचं नाही. पण नंतर नंतर त्यांची सवय झाली. त्यांनी आम्हाला अतिशय, हा शब्द त्यांचाच आहे अतिशय, हा त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला शिकवले. हे सारखे माझ्या बाळांना देर देर.
दिलेले उदाहरण कन्सिडर करा, कन्सिडर करा. पण कन्सिडर आम्हाला काय करायचं, आधी आम्ही द्यायचं करून काय ते करायचं. तसे पण त्यांच्यामुळे मॅथ कळायला लागलं. तसेच कांदे सर, ते आम्हाला केमिस्ट्री शिकवायचे. ते बायोचे शिक्षक, पण त्यांना केमिस्ट्री यायची नाही. ते आल्या आल्या we discuss about the next topic, काय काय बोलायचे. सगळ्या मुलींची गडबड गडबड चालू राहायचा. जोपर्यंत मुली शांत होत नाही तोपर्यंत त्यांचं इंग्रजी फडफड चालू राहायची. मला वाटतं की मलाच नाही कळत काही, मी हा म्हणायचे, पण तसं काही नाही. दुसऱ्यांना विचारलं, पण त्यांनाही काही कळत नव्हतं ते काय बोलायचे. त्यामुळे मला जाऊ द्या, मलाच काय तर कोणालाच काय नाही. त्यानंतर आम्हाला मॅडम मराठी विषय शिकवायच्या. मॅडमचा आवाज एवढा मंजूळ होता का आम्ही सारख्या मॅडमला म्हणायचो, मॅडम एक गीत म्हणून दाखवा. शेवटी मॅडम आम्हाला गीत म्हणून दाखवायच्या. त्यांनी आम्हाला खूपच चांगलं म्हणजे खूपच चांगली मराठी शिकवली. त्याच्यानंतर मराठी शिकवायला आम्हाला खेडकर सर आले. खेडकर सर हे मराठीचे नाहीत. त्यांचं असं म्हणणं असतं की म्हणजे वर्गात आल्या आल्या ना ते उदाहरणाने सुरुवात करायची. त्यामुळे ते पहिल्यांदा एक उदाहरण द्यायचे, म्हणजे शिक्षणाशी रिलेटेड उदाहरण द्यायचे आणि मग आम्हाला शिकवायचे. आणि मग त्यांचा उदाहरण 15 मिनिटं राहायचे, त्या उदाहरण संपायला यायचं आणि मग आपण उद्या बघू, उद्या बघू. पण त्यांना काही लेक्चर घ्यायला भेटायचंच नाही. पण उमर मॅडमने त्यांचं काम हलकं करून ठेवलं होतं. आधीच आम्हाला सगळं शिकून ठेवलं होतं. आम्हाला जेवणानंतर आमचा इंग्रजीचा लेक्चर व्हायचा. विशेष म्हणजे सोनवणे सर आम्हाला शिकवायचे आणि ते असं दुसऱ्या शिक्षकांना नाही, बसूनच राहा, असं नका बसू, तसं नका, जा बाहेर जाऊन या, बसा, एकदम फ्री आणि कधी टेन्शन नाही देणारे सर म्हणजे सोनवणे सर. त्यांनी आम्हाला आजपर्यंत टेन्शन नाही दिला. फक्त आता त्यांनी सांगितले सगळं रायटिंग स्किल मधलं सगळं झालंच पाहिजे, सेक्शन डी पासून सुरुवात करायचं, ए पर्यंत थांबायचं. आणि आपल्या त्यांनी सांगितले त्यांच्या विषयाला जर 80 मार्क पडले ना ते 5000 रुपये देणार होते बरं का आम्हाला. त्यामुळे बारावी सायन्सच्या नावावर तयार 5000 घेण्यासाठी. 80 मार्क एका विषयाला पाडले तर 5000 रुपये भेटणार आहे. त्यामुळे मुली पण मला वाटतं 80 मार्क पाडणारच. आम्हाला फिजिक्स शिकवायला आले कवडे सर. आता सानिकांना सांगितल्याप्रमाणे कवडे सरांची ना आमचा काही परिचय नव्हता, पण मग कवडे सर म्हणा असतील असे चांगले साधे नाही का. पण नंतर जेव्हा ते लेक्चरला आले ना तेव्हा त्यांचा आवाज ऐकूनच आम्हाला कळलं की सर डेंजरच बरं का. सर डेंजर आहेत, पण त्यांनी आम्हाला एवढं काय काय शिकवलं. आणि ते आम्हाला आधी तर लॉग शिकवलं त्यांनी सुरू केलं. आम्हाला लॉगही कळायचं नाही कसं काय काढायचं आणि कसं काय, आता ते आम्हालाच कळायचं नाही ते कसं काय यायचं. पण नंतर त्यांनी शिकवलं मग आम्हाला कळायला लागलं फिजिक्स. आता फिजिक्स आधी खूप अवघड वाटायचं, पण आता फिजिक्स अवघड वाटत नाही. तसेच त्यांनी आम्हाला फिजिक्सच नाही तर NET, CET, MSCT अशा वेगवेगळ्या परीक्षा यांचं काय काय म्हणजे ते खूप काय काय त्यांनी सांगितलं. त्यानंतर जर दुसरे शिक्षक म्हणायला गेलं वैरा सर, वैरा सर तर फेवरेट झाले आपले. कारण ज्यावेळेस आमचं सर खेळायला गेले होते तेव्हा वैरा सरांना म्हणलं, सर लई कंटाळा आला, चला वायफाय कनेक्ट करून द्या. सर लगेच कनेक्ट करून द्यायला आले. मग त्यापासून फेवरेटच सर झाले. आणि आणि मग काय, मग त्यापासून त्यांच्याकडे कधी जर कॉल करायला जरी गेला ना तर ते कधी नाही म्हणायचे नाही. फक्त ते म्हणायचे की तुमचे वर्ग शिक्षक जर नसले ना तरच मी कॉल करून देईन. आणि ज्यावेळेस आमचे सर नाही तेव्हा ते आमचा कॉल करून द्यायचे. तसेच सर्व शिक्षकांनी ना आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. आमच्या सरांचे तर स्वप्नच आहे की प्रत्येक मुलगी ही लाल दिवस अशी आता उई उई दिवाळीची लाल झाली पाहिजे. आणि आमच्या सरांचं असं म्हणत की मी आधी असा म्हातारा जरी झाला ना असा असा तरी पण मी तुम्हाला ओळखेल का हा ही तूच आहे आणि ही तूच आहे. आणि त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत चांगलं सांगितलं, चांगलं मार्गदर्शन केलं, तुम्ही चांगले मोठे व्हा, गुणवंत, यशवंत. आणि ते तर आम्हाला सतत म्हणत असतात की तुम्ही अतिशय गुणी विद्यार्थिनी आहात आणि तसेच आम्ही गुणी आहेतच, पण आता गुण दाखवायला लागतील. त्यामुळे सर्व 10वी व 12वीच्या विद्यार्थिनींनी चांगला अभ्यास करून चांगले टक्के पाडून चांगल्या कॉलेजला ऍडमिशन घेऊन काहीतरी होऊन दाखवलं पाहिजे. काल जसे त्या अधिकारी मॅडम त्याच्यासाठी एवढी तयारी केली होती तशी तयारी आपल्या सरांसाठी पण झाली पाहिजे. अधिकारी मॅडमसाठी, अधिकारी मॅडमला आपणच नाही तर शिक्षकांनी सुद्धा खूप कष्ट घेतले. शिक्षकांनी वेळ जेवण पण केलं नसेल. मी तर म्हणते कोण काय तर कोण काय, कर्मचाऱ्यांची सुद्धा खूप गडबड गोंधळ चालला होता, खूप काय काय केले होते. त्यामुळे जर आपल्यासाठी जर काय करायचं असेल तर आपण लाल दिवस अधिकारी होऊन आलंच पाहिजे असे मी सांगते. आणि धन्यवाद. जास्त तर म्हणायला गेलं तर गायकर सरांचा लेक्चर म्हणजे आमच्यासाठी खूप आहे. काय काय वेळेस गायकर सर 3-3 तास लेक्चर घ्यायचे. मग कधी कधी थोडा कंटाळा आला की सर तुमचं गाव, मग गावाचं काढले का, मग करंडी, मग करंडीवर बुवाजी बाबा काय काय आम्हाला कोणाला माहिती नसेल तरी सगळे हा म्हणायचे. पण मग गायकर सर म्हणजे अतिशय चांगले, त्यांनी आम्हाला खूपच चांगलं काय काय सांगितलं. आणि तसेच मशा सर तर आले तर ते वाघासारखे डायरेक्ट सगळी घाबरून एवढी मोठी काठी घेऊन यायची की सगळ्या मुली डायरेक्ट पळून जातील अशी अशी मशा सर. मशा सर कधी मुलींना भांडायचे पण त्याच्या मागे काय कारण असेल तर शांत राहा. तसेच ते दुसरे खेडकर सर त्यांची बदली झाली, पण ते खेडकर सरांना तर सगळ्या मुली घाबरायच्या. ते जर शांत बसा म्हणले सगळे शांत बसायच्या. तसेच आमच्या हॉस्टेलच्या मॅडम असतील, हॉस्टेलच्या मॅडम आताच आल्यात, आता 2-3 महिने झाले, पण त्यांच्यामध्ये आम्ही आधी मिसळून गेलो. त्या पण खूप चांगल्या आहेत. जर काय प्रॉब्लेम काय समस्या असेल त्या सॉल्व्ह करतात. आणि कधीतरी अशा रविवारी वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे संगीत खुर्ची असे काही खेळ घेतात, मुलींचे काही ऍक्टिव्हिटी करून घेतात. तसेच शाळेचे सर्व शिक्षक म्हणजे असे Mukinde sir, Nimte sir, Kadam sir, Mete sir. Mete सरांच्याबद्दल सांगायचं म्हणजे त्यांचा विषय म्हणजे गणित होता. आणि ते मला वाटतं मागच्या वर्षी गणित शिकवायचे 5वी 6वी 7वीच्या मुलींना ते रात्रभर जागतच असतील, कारण ते 200-300 उदाहरणं सोडायला देत होते त्यांना.
पण माझ्या आणि त्यांना पहिलीला लावायला नकोच होतं, कारण मोठ्या मुली आता अभ्यासच करते नाही सर. कारण माझ्या सर मध्ये संकेश राहते, ती पहिलीला अभ्यास करायची, पण मला आता अभ्यास करताना कमी वाटते. त्यामुळे तुम्ही नाही का पाचवी, सहावी, सातवीच घ्यायला पाहिजे होती, कारण त्या मुली अभ्यास नाही करते, जास्त धिंगाणा घालतात आता. पहिलीच्या मुलींचं काय नाही, तुम्ही मोठ्या वर्गाला शिकवायला पाहिजे. आणि त्यांचा विषय म्हणजे बडबड गोंधळ नाही करायचं, त्यांचा विषय बोलणार. ते सांगतात ना, माझे घरचे म्हणतात असं मारू नको, काय नको, माझी नोकरी जाईल, पण त्यांना त्यांच्या नोकरीची काय चिंता नाही, त्यामुळे ते काय काय पण करू शकतात. जसे ते दुसरे कदम सर होते, ते आता या शाळेत नाही. तसेच ते निमसे सर असतील, निमसे सर कुठलाही कार्यक्रम असेल तर सूत्रसंचालन करायला निमसे सर हे हजरच असतात. त्यांना सांगायची काहीच गरज नसते, ते लगेच मागणं माईक घेऊन हॅलो हॅलो, लगेच त्यांचं झालं सुरू. आणि उघडे सरांचं जर म्हटलं तर काही संगणक वगैरे काही जोडायचं असेल तर उघडे सर आहेतच. काल पण ते मॅडमला त्यांनी ते काय करून दिलंय ते मला माहित नाही, पण त्यांनी हा बीसीचं त्यांनी त्यांना जोडून दिलं. तसे ते सर असतील, तसेच सर्व शिक्षक, तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक म्हणजे निये सर. जर मुली किती आजारी असली, काय झाली तरी मॅडमने त्या निये सरांना फोन केले की निये सर लगेच हजर होतात तिथं. कोणतीही मुलगी असो, तिच्या घरी फोन करायचं काय असो, ती निये सर सगळं म्हणजे सगळं जे आपल्या शाळेत जे बघतात ते म्हणजे निये सर, त्यांच्यामुळे तर आपली शाळा आहे, असे ते निये सर. आणि सगळ्यांनी सर म्हणजे अतिशय हसून ते म्हणतात माझा चेहराच हसरा आहे, त्यामुळे सगळ्यांनी हसतच राहायचं. आणि हसणे हा धर्म खूप चांगला आहे, हसण्याने आयुष्य वाढतं असे म्हणतात, पण जास्तही नाही हसलं पाहिजे, प्रमाणातच हसलं पाहिजे. तसेच सर्व मॅडम असतील, सुपर मॅडम, निमसे मॅडम, तसेच चव्हाण मॅडम, त्या गवळी ताई असतील, झेडगुडे मॅडम, असे सर्व मॅडम. मॅडम पण खूप चांगल्या आहेत. कधी कधी आमच्या मॅडम हॉस्टेलच्या नसल्या तर मग ते ते आमचे प्रेझेंटी घ्यायला असतात, ते पण चांगली घेतात प्रेझेंटी. काही सूचना वगैरे काही सांगायचं काम ते पण अतिशय चांगल्या प्रकारे करतात. तसेच इथले सर्व कामाची स्टाफ वगैरे सर्व म्हणजे एकदम सगळं चांगले. ही शाळा म्हणजे ना नंबर 1 शाळा आहे, अशी शाळाच नाही कुठे, नंबर 1 शाळा आहे मुलींची. आम्ही भाग्यवान आहे का आम्ही या शाळेमध्ये शिकतो. आणि तसेच माझ्या वर्गातल्या मुली म्हणजे सगळ्यात एक नंबर. मी तर म्हणते आर्टच्या मुलींपेक्षा आमच्या मुली एक नंबर, कारण आमच्या मुलींची सतत भांडणं होत्यात. तशी आमच्या मुली कॉमेडी मस्ती करतात, टेन्शन घेतात, पण मग भांडणांमध्ये कधीच नाही. त्याच्यामुळे मी म्हणते मैत्रिणी मैत्रिणीची भांडणे कधीच करू नका, कारण आता जर कोणत्या मैत्रिणीची भांडणं झाले असतील ना तर ती सॉल्व्ह करून घ्या. विशेष स्वाती भुंदळे, मनीषा गोडे, दोघींची भांडणं झाले तर त्या दोघी बोलती नाही तर त्यांनी बोला. आपले थोडे दिवस राहिले आता, भांडणं करू नका. आणि जर असं माइंड फ्रेश असलं ना तरच आपण पेपर चांगले देऊ शकतो. त्यामुळे माइंड फ्रेश ठेवा आणि अभ्यास करा, एकमेकींसंग बोला. आमच्या वर्गात सगळ्यात कॉमेडी विद्यार्थी असेल तर प्रतिभा मुठे आणि अश्विनी कवडे सर म्हणते हे कार्टून डेंजरच आहे.
कवडे सरांनी तर कावटेच नाव पाहिजे तिचं. आणि कवडे सरांच्यामुळे तर, कवडे सर आधी जेव्हा वर्गावर आले ना, तर आम्हाला टेन्शनच यायचं. पण आता नाही असं वाटत का कवडे सरांमुळे टेन्शन येते. असं वाटतं की कवडे सरांनी सतत आमच्या वर्गावर येत राहावं. सोनवणे सरांचा पहिला पेपर आहे. सोनवणे सरांनी तर आम्हाला फार रायटिंग स्किल पासून तर सगळं अतिशय चांगल्या प्रकारे शिकवलंय. आणि मुलींना चांगले मार्क, इंग्रजी विषय काही सगळ्या विषयांना मुलींना चांगले मार्क पडतीलच. मुलींना खूप हुशार आहेत, पण काय काय मुलींना अभ्यास नाही करती. जास्त धिंगाणा घालायची सवय झाली मुलींना. ती सवय कमी करून अभ्यास करायला पाहिजे. रात्रीच्या भाषणमध्ये जास्त मुली गोंधळ घालतात, तर तो गोंधळ कमी केला पाहिजे आणि सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. अभ्यासाशिवाय काहीच नाही. धन्यवाद. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते.